पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भोगावती परिसरातील 25,000हून अधिक कार्यकर्ते जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील व केडीसी बँकेचे संचालक राजेश पाटील यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सोमवारी दिनांक 25 रोजी सडोली येथे प्रवेश करणार असल्याचे माहिती भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाटील पुढे बोलताना म्हणाले, भोगावती साखर कारखान्याच्या बाबत कोणीही अप्रचार करू नये. माजी आमदार स्वर्गीय PN Patil यांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव श्रीपददादा, बँकेचे चेअरमन राजेश पाटील व राजीवजी सूतगिरणीचे चेअरमन राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचे भोगावती परिसरातील PN Patil गटाच्या कार्यकर्ते यांनी एकमुखी निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भोगावती साखर कारखान्यास सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे. तसेच राजेश पाटील व राहुल पाटील यांना देखील सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. करवीर, राधानगरी, गगनबावडा, पन्हाळा तालुक्यातील कार्यकर्ते यांच्याशी राष्ट्रवादी प्रवेशासंदर्भात चर्चा करून हा निर्णय घेतला असल्याचे पाटील यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला जिल्हा बँकेचे संचालक राजेश पाटील, गोकुळ दूध संघाचे माजी संचालक PD Dhundre, Bhogavati शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक सुभाष पाटील आदी भोगावतीचे संचालक, विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. RK news प्रतिनिधी राशिवडे.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.